बोल.
माणसाचे माणसाचे माणसा वागणे.
हे बाबांचा सत्कार करायचा आहे. शाल नारायणी शाल बाबा सत्कार करायचा.
बरं काय ठेवू भलं आहे का तुम्ही तुम्हाला बनवायला जेवण ना, मग ठीक आहे.
हिच्या डोक्याला बाबा पेटल.
तेव्हा खिला याच्या लाव बाबा.
पेटल.
हा,
ताईच्या डोक्याला बाबा पेटल.
याच्या लाव येऊ स्क्रू आहे बघ. आता याच्या उभं ठेवा मग लावतो टाइम अजून मी जायला लावते का
दादाची फास्ट पेटल.
त्या गुंड.
चला इकडे बघा, आता आपली दुसरी एक डिश मस्त म्हणजे रेसिपी रेडी झालेली आहे. ही बघा आलेली आहे मस्त भेजा फ्राय आणि मम्मीने बनवले बघा मस्त मुंडी खायला.
कर ना. हा ते
हे बघा चुलीवरची मुंडी इकडे बघा.
हा कर. हा हा
आता मस्त जेवतो, इकडे सगळेजण जेवायला बसल्यात.
Away sometimes. I know you heard from everyone telling you lies. I bet you just wanna lose your mind. I know you heard. I know you let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're down, when your heart stops beating, you, you got me, you always got me. Oh, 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 oh. I'll hold you forever, chase away all of your bad dreams. You, you got me, you always got me. Let it out, let it out, just feel it. Let it out, cry it all out to me. When you're
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तर बघू शकता आम्ही कुठे आलो आहोत, तुम्ही पाठीमागे बघू शकता. हे बघून तुम्हाला समजतच असेल आम्ही कुठे आलो आहोत. आणि आज आमच्या आलेल्या आहेत गाड्या तीन, म्हणजेच मम्मी पप्पा एक दिवस अगोदर आलेले होते.
वन टू थ्री.
तर इथे बघा, इथे आमची गाडी, इथे माझ्या ताईची गाडी म्हणजे बहिणीची गाडी आणि तिकडे माझ्या पप्पांची गाडी पाठीमागे. आणि आम्ही डायरेक्टली व्लॉग, मी आता सुरुवात करते व्लॉगला पप्पांच्या फार्मवरती, कारण की आपले तुम्हाला माहितीच आहेत तीन चार आपले व्लॉग आहेत ना वरती. तर हां, घरात जेव्हा निघालो तेव्हापासून नाही सुरुवात केली, डायरेक्ट व्लॉग इथे सुरुवात करते.
येताना चालू नाही गेला आम्ही डायरेक्ट फार्म हाऊसला.
म्हणजे आजचा व्लॉग आपला नाईटचा असेल, संध्याकाळपासून ते रात्रीपर्यंतचा. जे जे आम्ही रात्री आज करायला घेणार आहोत ना त्याची तयारीला सुरुवात झालेली आहे इकडे. सो चला तुम्हाला दाखवते आज काय काय रात्रीच्या जेवणामध्ये मस्त रेसिपी.
पहिला आपला डब्बा काढून घेऊ.
हां, आता खाऊ आणि काय काय तुम्हाला दाखवूया आम्ही आणि नंतर भेटू. चला हे बघा फार्म आणि तीन गाड्या आल्यात आमच्या, तीन. माझी दी आली, दी तुम्हाला दी दी दाखवते चला.
हे बघा
<laughs> आणि आमच्या बघा भाऊंसाठी काय आणले
गाडी भरली बघा
तेव्हा तो दाखवते. पण करा इथे बघा एवढं सगळं सामान आहे म्हणजे खाऊचं वगैरे.
आणि डिक्की पण भरली.
हे बघा फुल स्टॉक. हे बघा आम्ही काय काय आणले मस्त सर्वांसाठी मस्त आज.
Red Thums Up
Red Bull, Thums Up, Red Bull किती आणल्यात, खूप आणले रेड बुल्स. चला घ्या बाहेर, खाऊ खाऊ घ्या.
खाऊ
चला तो घ्या डब्बा बाहेर घ्यायचा, घ्या डब्बा तो. हे बघा पहिले हे घ्या. हे बघा हो, पैसा काढा बाहेर.
माझं काम करणार नाही
या एक एक. चला सामान काढाय. बघा भाऊंची गाडी इथे आहे, पप्पांची इकडे आहे. हे बघा
रे.
इथे बघा आमचं लाईटचं काम चालू आहे, लाईटचं काम चालू आहे. पडशील
पण बाबाला चराची गरज.
पडल्या तर दोघीच नाही असणार.
मग दोघी काय थांब नको तर भाऊ धरा ते करशी भाऊ त्या ठेवा खाली.
थांब थांब. लाईटचं कनेक्शन चालू आहे, लाईटचं कनेक्शन. बघा इथं काय चाललंय बघा.
मुंडी राहील आपली अशी.
मुंडी हो
ते भाऊ बसलाच मुंडी कापायला बघा.
मुंडी नाही ते टेटी
काय अरे ठिकाणी थांबा थांबा, आलो तिकडे येते, थांबा जरा.
माहिती कसा पडून ते
हे बघा आम्ही हे सेफ बघा, पप्पांना सेफ केली जागा इथं.
भाऊला
हं, पकडा.
हा आणि जुगाड बघा इथं काय, हे बघा टेबल बनवले, टेबल
हा पकडले. सावका सावका सावका.
सीडी
सीडी. चला हाय करा, hi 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 hi.
Hi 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 guys, hi guys,
आधी तिकडे तिकडे हाय करा, hi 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 hi
नाही पण
hi guys.
hi. हे घे
काम पहिला बघायला लागेल पेटते का नाही बल.
हे बघ खाऊ दाखव खाऊ.
चटर पटर चटर पटर केलं बघा, चटर पटर.
चटर पटर खाऊ आणलेलं आहे.
चला तुम्हाला आता मेन मेन काय काय आपला आजचा मेन्यू आहे तो दाखवूया.
जा टेटी टेटी
ये.
कलेजी.
चला आता एक एक तुम्हाला दाखवते आजच्या रात्रीसाठी मेन्यू काय काय ते. सगळ्यात पहिला बघा.
ठीक आहे.
चला आता भाऊ तुम्ही सांगा काय काय आणले बघा भाऊंकडून मस्त आज काय काय.
अं, माझ्याकडून मेनू आहे मुंडी आणि लिव्हर पेटा.
हा लिव्हर फेटा.
जास्त काय आणलं नाही कारण मंगळवार आहे,
आणि हा
हा
मार्केट भेटलं नाही कारण आमचं सर्व घाईघाईत प्लॅन झाला, अचानक ठरलं,
हा अचानक ठरलेला प्लॅन होता हा. तर बघा ही
हा आणि
त्याच्यात मला वेळ जरा कमी भेटला, नाही तर अजून काहीतरी आणलं सर.
सगळी ह्याच्यासाठी काय बनवलंय सांग, तिरपणी.
आणि ही तिरपणी होणार आहे बटरवर. आणि यांना ना पहिली गोष्ट कापता येत नाही बघा, मम्मीने यांना शिकवले असे बारीक बारीक पीस
हा
ओके ओके.
करायचे असे.
इकडे बघा.
हा आणि तिथे भाऊंना पण शिकवले नारळ कसं कट करायचं.
आणि आता मुंडी कुठे आहे शोधते, चला मुंडी कुठे जागा.
नाही मुंडी मम्मी धुते बघ, धुवायला घेतले बघा. हे आहे ना आता आम्ही खोबऱ्यावर करू मस्त बटरवर.
हे तिरपणी करायची आहे आणि अजून आहे मुंडी आहे मस्त. आणि मी आणल्यात मस्त, मी मस्त लॉलीपॉप आणल्यात डायरेक्ट रेडी.
आणि तुम्ही मेनू काय काय आणले?
असं टेन्शन नाही ना इथे येऊन काम करायचं बघा.
काम करायचं
डायरेक्ट आपण मस्त त्यामध्ये फ्राय.
नाही तर बापरे. ओके.
आणि मम्मीने मस्त जेवण.
बाबाने आणले ते पण सांगा उद्या ते, नाही तर रागेल त्यांना,
हा तो तर मेन, तो तर मेन आहे, फक्त तुम्हाला डायरेक्ट दाखवते
बारीक बारीक करा.
तो उद्याला हरवणार आहे.
बरोबर ना?
लावायचं काय बोल
नाही
बारीक करा.
काय बरोबर ना?
तुम्हाला दाखवते. हा हा आलो चला.
काही गप्प आहे, मी आली होतो.
आणि मम्मीने आज ना जेवायला पण बनवलेलं आहे इथे बघा.
द्या दाखवा भाजी.
हे बघा इथे डाळ भात भाजी केली. आणि मी आलेल्या पहिले जेवली पण कधीच, जेवण वगैरे झालं. इकडे भात आहे मस्त, इथे भजीसाठी मस्त मिरची, हे बघा भजी पण बनवलेली मस्त. आणि इकडे वरण, हे बघा वरण.
बरं काय ठेवू
भलं आहे का तुम्ही?
बाहेर
तुम्हाला बनवाल जेवण ना, मग ठीक आहे.
इकडे बघा बाबा पेटल.
तेव्हा खिला याच्या लाव बाबा,
पेटल
हा
ताईच्या डोक्याला बाबा पेटल.
याच्या लाव येऊ स्क्रू आहे बघ.
आता याच नाही उभं राहायला लागणार.
त्या ठेवा मग लावतो टाइम अजून मी जायला लागला होते का
दादाचे भास पेटल.
त्या गुंडून टाका का
दादाचे भास पेटल.
दादाचे पाच पेटल.
चला आता दुसरा आपण दुसरा महिना घेऊन या.
ए दादा टेम्परेचर, मी मिडल टेम्परेचर टेम्परेचर आणि
चला लो टेम्परेचर, लो टेम्परेचर. चला
आपण काय
आता मी काय नाही ते दाखवते तुम्हाला मस्त.
हा लॉलीपॉप वर आणि इकडे दाखव.
आणि माझ्यासाठी सेपरेट डब्बा पण काढते, पण दाखवते तुम्हाला. नाही का हो? हे डोका कशा आणले डोका?
हे बाबांचा सत्कार करायचा आहे. नार शाल नारायणी शाल बाबा सत्कार करायचा आहे.
सत्कार करायचा सत्कार. इथे बघा सामान खूप आहे आमचा. आणि याच्यामध्ये आहे ना काय सांगा, खोला ओपन.
हम्म हम्म लॉलीपॉप
इथे बघा खजाना आहे आमचा. बघा मी रेडी डायरेक्ट. खोला ओपन करा.
घरातूनच आणल्यात.
हा इकडे बघा सर्व सामान पण आहे, तेल आणि काय चणे वाटाणे, चणे वाटाणे आणि भाकरी थोडेसे आणल्यात.
भाकरी भाकरी पाहिजे ना आपल्याला खायला.
हा थोड्या भाकरी भेटत तर आम्ही आणल्या भाकरी. आणि तुम्हाला आता थोडासा इकडचा व्ह्यू पण दाखवते थोड्या वेळामध्ये. हे बघा आता झाडी झाली, झाडी झाडी झाली, झाडी
जाडी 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 नाही जाडी, मोठी मोठी.
जा जा झाडी नाही झाली, झाडी झाली, झाडी <laughs> झाडी. हे तुलस मस्त आहे ना तुलस. हे बघा मस्त आहे तुलस. इथे बघा, इकडे बघा, इथे भाकरी पण आणल्यात मस्त, भाकरी आणल्यात.
भाकरी आणि हे बघा कसे पॅकिंग केल्यात मस्त आहे.
आणि इकडे बघा, हा हे ओपन करा. हे बघा मी आता रेडी करून डायरेक्ट घरातून आणलेले, कारण की इथे टेन्शन नको ना मस्त ना, इथे टेन्शन नाही, मग असं घाई पण होत नाही.
हम्म
बघा लॉलीपॉप आहे फक्त सोडायचा.
हो, फक्त तेलामध्ये सोडायचं.
आणि माझा दाखवा सेपरेट डब्बा.
सन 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 हा निकिताला बारा वाजता
बघा हा माझी ही माझी बाराची तयारी आहे बघा.
माझा उपवास आहे, माझा उपवास आहे, माझा उपवास आहे.
माझा उपास आहे, माझा उपास आहे. हा? हे बघा माझी तयारी
बारा वाजता
काय आणले?
बघा. <laughs> लॉलीपॉप रेडी वाले बघ.
हम्म.
हा
रेडी लॉलीपॉप
हा भारी.
हे रेडी तुम्हाला. हे माझा, हे माझा वाटा बघा वेगळा.
घरातून घरून
हे उपासच आहे.
<laughs> भाऊ हे उपास
ये बापा
चल आली बाबा इकडे.
बारा वाजता, बारा वाजता चला. हा ये हे बघा शेंगा,
बरं लागलं.
शेंगा
मग भाजी आणली माझ्यासाठी,
टाइम आहे का ना?
माझ्या दीने आणल्या बघा मस्त.
नाही शाबने बरं होणे ना उजेड कमी पडते.
माझ्या दीने आणलेले इकडे मुंडी, तर मम्मी साफ करून घेते बघा मस्त.
बघता का तुम्ही कान दवले मी कान बिनी बाबा सगळे काढतो.
हा
हा धमाल.
आज धमाल मुंडी.
आणि बाबाचा मेनू बघायचा आहे का तुम्हाला?
हा चला मेन मेन मेन्यू.
इकडे बघ, बाबाचा मेनू काय आहे बघायचा आहे? चला या या.
हा चला चला ना, चला चल चल चल. हा चलो आता मेन मेन जी पार्टी आहे धमाकेदार त्याची ती दाखवायला नको.
माझा मेनू माझा मेनू का आणले होता?
आता येईल ना माझा कोको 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 येईल ना आता.
माझा मेंदू का आणला ना? मेंदू आणले का मेंदू आणले?
इकडे ये, ही बरोबर आहे. ये कर. हा तो का डबा आहे बघ, एवढं बाय भरले बघ. कोको कोको ये लवकर. चला आता तुम्हाला दाखवते मी पंच मस्त. भाऊला बोला.
चला बघा कुठे आलो आम्ही, जंगलात.
कलर होता ना परत तिकडून.
जंगलमध्ये आलो बघा आमच्या पाठीमागे. बाबा बाबा कोको कोको भडकला कोको कोको.
को को को.
या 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 या.
बघा उद्याची पार्टी, उद्याची काची पार्टी, उद्याची काची पार्टी,
हा? आज कशी उद्या होईल ना ती.
उद्या उद्या.
काय काय नाही नाही खायचं होतो टाकले त्या चाऊल.
उद्या उद्या. कक्क कक्क बघा कसे मस्त. राती तुलाच होतात ना हिला, राती तुलाच ना.
हम्म जरा तुला
बघा राती तुलाच आता खूप सारे तिथे. तुम्ही इथून आता घेईन माझ्यासाठी. इकडे बघा छोटे छोटे लहान लहान आहेत ना, ते घेईन त्याच्यातून घेऊ आपण घरी. हो, आणि जर आपल्याला असा पाहिजे ना इकडे या.
हो
हे बघा त्याच्या अशा ना बिया काढायच्या बघा. हे बघा हे लावतात.
ती फुला घेतली का?
हा हे बघा, हे बघा ही दिसली का तुम्हाला?
फुला बाबांनी फुलं आणलं फुलं हम्म
हे बघा ही लावली ना की तुळशी येते, तुळस होते बघा.
त्या जवळ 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 माहिती दाखवायची की फाटले.
असं आपण काढून घेऊ, नाही तर मग तुळशी पूर्ण रोपच घेऊ झाड म्हणजे ना डायरेक्ट.
तेच करू.
हा आणि कढीपत्ता बघायचा आहे का?
कढीपत्ता झाड आहे ना मोठा.
चला या कढीपत्ता दाखवेल तुम्हाला.
कापताना काय अख्खा दाखवतो आहे,
आणि आंब्याची झाड आहे तिथं, आता आंबा एक पण नाही झाला ना.
अख्खा दाखवायचा तू सांगते.
हम्म
जरा नॉनव्हेज नाही आवडत.
हे बघा,
काय बोलतो मग आणि टाकू दाखवतो आपण.
हे बघा कढीपत्त्याची झाडं पण आहेत खूप सारी. बघा इकडे किती छोटी छोटी ना.
हे बघा कढीपत्ता, पण झाड कुठं यो मोठा यो बा यो यो बघ असतं मोठा.
हे बघा पहिला किती, हा बघा हा काय, हा तोच मोठावाला आहे, पण त्याला खाली खाली अशी राहून राहून हा इथं आल्यात.
हा झाड मोठा आहे ना कढीपत्ताच आहे.
आणि याला काय वास पण मस्त येते का, पण दाखवते. हे बघा हा डार्क वास आहे कढीपत्ता झाड आहे इथे मस्त. आणि फलांची झाडं आहेत आंब्याची तिथं भरपूर, पण आता काय त्या आता नाही भेटत खायला ना.
आता मऊर नाही आला अजून,
हा हे बघा या इथं
टाइम आहे आंब्याना.
आंब्यांना दाखवूया एक राऊंड बाबा.
हा
हा एंट्री गेट आहे. पेरू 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 पप्पा बोलतोय.
पेरू पेरू
पप्पा पहिला आलेलं तेव्हा सांगतो तुम्हाला, बोलवलेलं तेव्हा आली नाही ना मी.
या झाडावर नव्हते आले, त्या झाडावर आले त्या तिकडं.
नाही हा तिकडे. मग पप्पा बोलले बघा तेव्हा आपल्याला फोन केला तेव्हा बोललेले या पण आलो नाही तर पेरू लागलेले होते.
हम्म
आता पप्पा बोलतो पाला खा.
आला.
काय
तुमची वाट बघेल का?
पेरू का माझी वाट बघितली का?
हा
आता पाला खा.
तेव्हा ओरडतो कॉक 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 cock.
Cocoa को भडकला, कोको को भडकला, कोको को भडकले.
हे बघ कोण आहे कोण हे बघ पोर आली बघा गावातले.
तुझे पोरगी होतं त्यांची या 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 या. थांब रे.
ए! वागो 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 वागो.
ए इकडे इकडे.
घाबरली घाबरली घाबरली.
नाही नाही घाबरतो कशाला? काय घाबरते आता? काय कसं बोलला तू? तो आणि परत बोल, मला आवडते तो गाणं. थांबा, याची व्हिडिओ घ्यायची थांबला हो तिकडे आणि इथून लहान लहान मुलं चालले, दोघे जण छोटी छोटी.
हा. बोल.
आणि मस्त ना असं एक गाणं बोलतो ते तर मी ऐकलं आणि मला तो गाणं आवडते ना, तर यांना बोलली रिपीट गाणे बोला.
कुठे गेलता?
चला बोला.
शाळेत गेलता का रे?
काय गेलेले? तुझं नाव काय सांग?
विकास.
हा, विकास.
विकास.
हाय कर तिथे, हाय कर, असं कर. हा, तुझं नाव?
अभिषेक.
अभिषेक. इथे हाय कर. कितवीला आहेस तू?
पाचवी.
इकडे ना लहान मुलं चाललेली ती स्कूलमधून घरी. तर तुझं नाव सांग रे बाबू. काय?
विकास.
विकास आणि अभिषेक. सो ते आपल्याला ना छानसं एक गाणं बोलून दाखवतील. कुठला? माणसाने माणसाशी वागणे.
वागणे.
तर तुम्हाला आता छानसं सॉन्ग बोलून दाखवतील बघा हे दोघे पण. तर चला बोला.
माणसाचे माणसाचे माणसा वागणे, हेच आमची प्रार्थना, हेच आमचे वागणे.
माणसाने माणसासे माणसास
माणसाचे माणसाचे माणसा वागणे.
धन्यवाद.
बाय करा, बाय बाय बाय
झाले का मुंडी झाले?
एक काम कर, त्याचं झाकणं खोलून ठेव.
चालू आहे.
मुंडी होते पण मुंडीचं भेजा कुठं काय झाले?
याच्यात टाकायचं भेजा मस्त होते.
भेजा भेजा किधर गया? भेजा
कशा टाकायचा?
मग याच्यावर टाकायचा रस्ता करतात.
आई भेजा काय?
भेजा किधर गया?
ती नंतर करणार आहे ना, नंतर
हा चालेल का?
नाही बघा नंतर नंतर.
नंतर बनवणार आहे ना ती.
स्पेशल. हा, म्हणजे भेजा, भेजाची रेसिपी अलग आहे.
प्रत्येक प्रत्येक कुक अलग अलग इथे आहे.
ही फक्त मुंडी, म्हणजे दाल मुंडी नाही, काय नाही, मटन मुंडी नाही, फक्त मुंडी. आणि ती पण सुक्की वाली
कोल्हापुरी मसाला पाहिजे तिच्या का माझा करू?
आपला घर जो रेग्युलर करतो
मुंडी, सुक्की वाली मुंडी.
आता काय ते ठरलं ते पहिलाच ठरवायचं ना,
हा घे,
मग
नाही, कोल्हापुरी आणले तो बरं.
टाक.
मग तोच टाक ना.
चल घे. मला एक काम कर, कोल्हापुरी खाऊ का
तो टाकू
तुला करता बनवा, तुम्हाला बनवा ना करता.
बाबा? कोल्हापुरी खाऊ घ्या, यो डेली खाता कोल्हापुरी घ्या.
आम्ही खाल्ले. हा मग चल ठीक आहे,
तुझ्या पद्धती बनव ना तू.
बाबाला कुठला पाहिजे?
तुला कोल्हापुरी.
तुमची कुठली पद्धत आहे ते पद्धतीने बनवा ना नवीन.
ओके चला चला तर माझी
नवीन पद्धत.
चला नवीन आपली आगरी पद्धत नाही, कोल्हापुरी आता कोल्हापुरी.
माया आपला नको टाकू.
कोल्हापुरी मसाल्यामध्ये आणि आपल्या मसाल्यामध्ये तोच फरक आहे की या- यांच्या मसाल्यामध्ये कांदा असते, त्याच्यामुळे थोडंसं ओलसर असते. हे बघा, तुम्हाला पाणी टाकू नका, हे बघा. असा थोडासा ओलसर असते असा. तर आता मी थोडा तिखट असते झणझणीत. तर माझा अंदाज मसाला लगेच अंदाज.
तर इकडे बघा आता आहे ना मस्त चुलीवरची मुंडी आपली होतेच. तर आता पूर्ण हे व्हिडिओ घेऊ शकत नाही आपण, कारण की आपला ब्लॉग तर मोठा होईल. सो तुम्हाला मी आहे ना डायरेक्ट रेडी होईल ना मस्त आपली ड- मुंडी तेव्हाच दाखवेन. आणि आता बघा या कशी आहे आता, हे बघा. आणि ही आहे ना सुक्की होणार आहे मुंडी, मस्त सुक्की करायची आहे आम्हाला मुंडी. तर आता तर खूप छान ज- दिसते इथे, तर तुम्हाला झाल्यानंतर मी डायरेक्ट दाखवेन, तेव्हा बघूया आपण. चला.
आणि बाबा आले जेवायला.
हा, भूक लागली, वासावर आले बघा.
फाट्या फाट्या जर आतमध्ये ठेवल.
वा, फाट्या.
कहीं तो प्यारे किसी किनारे ले जाओ तुम अंधेर उजाले.
माझे माझे कसं मारते हे बघ हा. त्याच्या ॲक्शन दे, ॲक्शन दे. माईक आहे माईक.
चालू केलं तर
चला, इकडे बघा, आता आपली दुसरी एक डिश मस्त म्हणजे रेसिपी रेडी झालेली आहे. ही बघा, पण मी याच्या ना रेसिपीची व्हिडिओ नाही घेतली पूर्ण. हे बघा, मस्त बनवले माझ्या दीदीने बनवले बघा. हे बघा, हे बघा.
हे बघा, आणि इथे सगळ्या ही पप्पाला यांना दोघांना जावं यांना.
आणि इकडे बघा, आता आहे ना इथे भरल्यात प्लेट्स मस्त तीन तिघांसाठी. आणि माझा उपवास आहे मंगळवार, पण मी बाळानंतर खाणार आहे.
आणि इकडे मम्मी बघा काय करते.
इथे मम्मी बघा कशी मस्त भाकरी बनते बघा.
पला पला ए घे बाबा
हे बघा, भाकरी बनते आहे का कुठल्या सांगा.
नाचणीच्या
नाचणीच्या भाकरी करते बघा, नाचणीच्या भाकरी आहे बघा मस्त.
आणि चालला आता त्यांना ते ब्लाऊज
हा, कशी वाटते माझ्या मम्मीची भाकरी नाचणीची, कमेंट करा. हे बघा, फक्त दोन भाकरी, कारण तुम्ही दुसरी आणल्या आहेत भाकरी सहा, तर पप्पांच्यासाठी दोन बनवते बघा, ही एक आणि ही एक.
सकाळी मस्त. घे बाबा
आणि इकडे मस्त आपली तिरपणी आणि तिकडे आहेत मस्त शेंगा.
ये यांना नेताना दाखव.
हे बघा, थांब, हे बघा शेंगा. तर चला मंडळी, आता बघा आम्ही कुठे निघालो आहोत रात्रीच्या इकडे बाहेर फिरायला. हे बघा, इकडे दी मस्त खाते लेस आणि भाऊ आहे तिकडे आमचे, इथे आहेत ओ.
नाईटला
आणि बघा आम्ही कुठे चाललो रात्री. बोला, कुठे चाललो आपण?
शिकारी शिकारी
शिकारी करायला चाललो ना?
शिकारी झालो.
ठीक आहे आहे ना, टॉर्च आहे आपल्याकडं.
हा बघा.
वरती राजपाटी बसलो बंदूक घेऊन.
जंगली नाही काय बोलतात, जंगली टूर.
<laughs>
जंगली सैर.
हा, जंगलीची आम्ही नाईटची टूर करतोय.
हा,
आता आम्ही थोडा खाल्ला पिला मस्त, स्टार्टर केला.
आणि आता आम्ही निघालो आहोत असंच जरा राऊंड मारण्यासाठी.
यांना बोललो आपण जेवायला टाइम आहे जरा, पोटा भरलेले आहेत, तर आपण जंगला जंगलामध्ये फिरू मस्त रात्रीचा.
हा बघा, आणि इकडे तुम्हाला कोण दिसतंय का बघा.
हा
वाघ आहे का शेर आहे का शेर टायगर
हे बघा, चला बघू इथे कोण भेटते का आपल्याला आता.
टायगर आहे का बी
जंगल में जंगल है, आधी रात है, लगने लगा है डर.
हम्म बोला का नाही.
हो गाणे बोला,
दुनिया को भूल जाओ.
हम्म.
कुछ ऐसी बात कर. इकडे बघा, आता आहे ना मम्मीने मस्त इकडे बघा भेजा, म्हणजे मुंडीचा जो भेजा आहे तो बनवायला घेतलेला आहे. इकडे बघा, हे बघा, मम्मीच्या स्टाईल मध्ये मस्त भेजा बनवते मम्मी आता. तर तुम्हाला झाल्यानंतर दाखवेन. चला, डिश झाली तयार मस्त. शेंगा, तुरीच्या आणि वालपापडीच्या शेंगा, गरमागरम थंडीमध्ये गरम गरम शेंगा.
गरम गरम शेंगा.
पार्टीसाठी काय दाखवा, रेड बुल. हे बघा,
हे बघा, हे आहे आपण तिरापणी बोलतो लिव्हर पेटा,
लिव्हर पेटा तिरपणी आणि मस्त शेंगा आणि मेन
आणि जाम टेस्टी झाली आहे का.
रेड बुल अजून येणार ना आपलं मेनू
रेड बुल सने. अजून खाऊ आहे खूप, पण काय पण आहे इकडे बघा. चला खावा मस्त. आणि बघा
चलो और लेके आओ.
इथे बघा आता आमची दुसरी एक डिश आलेली आहे, मस्त भेजा फ्राय आणि मम्मीने बनवले बघा मस्त छान.
घ्या घ्या चमचा मग
आता हा टेस्ट तर मला नाही भेटणार, यांना तिघांना भेटेल करायला, चौघांना पाच जणांना भेटेल, चौघा नाही पाच जण.
हे चमचा घ्या, चमचा घ्या, चमचा घ्या.
हा चला सांगा लवकर टेस्ट करून कसं झाले.
हा
आता आपलं सर्व झालेलं आहे, पण मला काय खायला भेटणार, मी बारा नंतर खाणार आहे. सर्व मस्त नॉनव्हेज तर झालेला आहे आपला, जसं की भेजा, मुंडी आणि काय काय
शेंगा
शेंगा.
शेंगा. शेंगा तर मी खाऊ शकते, मम्मी खाते बघा इकडे, हे बघा
अजून तिरपणी तिरपणी तिरपणी
लॉलीपॉप बाकी.
मम्मी खाते.
बाकी.
हा लॉलीपॉप बाकी इकडे बघ, इथे बघ.
ते टिकली.
हा हे बघा शेंगा खातो आता आम्ही सर्वजण मस्त. आणि रेड बुल आणि पप्पा तिकडे बसलेत.
हे हे दाखवलंच नाही निकित.
दाखव, ओपन कर.
हा हा म्हणजे हे पण आहे असा.
हा तिरपणी, हे बघा इकडे तिरपणी, भेजा, भेजा बघा अर्धा गायब झाला.
आमच्या सासूच्या भाषेत बेदू बेदू
बेदू, हा
भेजा बोलते का
बेदू
मम्मी
हो बेदू बोलते, दोन्ही बोलते.
बेदू बोलते. कसा वाटला?
टाकू द्या
मस्त आहे का?
थंडी आहे का? थंड आहे, थंड वाटते का नाही?
काही नाही तवली वाटत
थंड आहे थोडीशी.
आहे पण थोडं कमी आहे.
आहे ना.
तवली नाही मक्षी नऊच्या नंतर जरा साऊस वाटतं.
बघा रात्री मस्त मस्त एन्जॉय करतो आता आम्ही, थंडा रेड बुल.
आता लॉलीपॉप खायला लागते.
आम्ही ते एक ब्लँकेट घेतला.
हम्म तिकडे बघा पप्पा बसल्यात, दिसले का
अजून मेन मेनू यायचं बाकी आमचा.
आतीच झाली चादर.
तुम्हाला? हे बघा,
बाबा लांब बसले.
वेगळा टेबल दिला सांग,
हे बघा किती लांब बसवले बघा, लांबचा टेबल दिलेला आहे बघा.
लांबचा टेबल दिला, लांबचा
पाण्याची बॉटल दिले नाही का?
हम्म पाणी पिते
पाण्याची बॉटल दिले बघा, पाणी पिते पाणी.
थंड पाणी.
हम्म
थंड पाणी.
थंड पाना काय
किसी को क्या पता. आणि ही आमची पुराणी हवेली बघा, ही पुराणी हवेली ना आपली, पुराणी हवेली.
वाल पापडी.
हे बघा रात्रीचा व्ह्यू, जंगल.
लिव्हर पेटा काय
चला या खायला लवकर लवकर. शेंगा काय
गरम करायला लागलं ना मग.
गरम कर ठेवू.
काय
मला मग.
थांबा मग जरा गरमच करते.
स्लो. इकडे बघा रात्रीचा नाईटचा व्ह्यू.
कमी गॅस ठेवू जा नाही त्याच्यावर ठेवू तवा. बटर मेल्ट होईल थोडासा. हा खरं आहे खरं.
चला
संभाला है मैंने बहुत अपने दिल को, संभाला है मैंने बहुत अपने दिल को, जुबा पर तेरा फिर भी नाम आ रहा है, जहाँ राज को छुपाया न जाए, जहाँ राज को छुपाया न जाए, मोहब्बत में ऐसा मजा आ रहा है, संभाला है मैंने बहुत अपने दिल को, संभाला है मैंने बहुत अपने दिल को।
चला आता किती वाजले सांगा, किती वाजले सांगा लवकर.
दहा वाजता दहा.
हा तर बघा इथे आपल्या सिंगर आले आहेत मस्त आणि इकडे आपलं त्यांच्यासाठी गरमागरम सिंगरांसाठी मस्त मी लॉलीपॉप बनवते आता.
तिथं गाणी शूटिंग चालू आहे, गाणी.
इकडे बघा रात्रीचे वाजले दहा आणि वेटिंगला बघा किती आहेत लॉलीपॉपला इकडे.
हे बघा बाबाले, बाबाला भूक लागले, आईला भूक लागले.
तिकडे सिंगिंग चांगली करा तर तुम्हाला डिश भेटेल एक मस्त plate.
Okay okay, thank you.
okay हा झाडच्या मागे लपलेत बघा आणि लॉलीपॉप.
झाडाच्या मागे
चला आता आपण बनवूया. आपली बघा तिकडे सॉन्ग पण संपला आणि इकडे आपली मस्त पहिली डिश पण
ते हात पाय लांब ठेव.
रेडी.
झालेली आहे. त्याला टिश्यू पेपर घेऊन यावे, टिश्यू पेपर टिश्यू पेपर आणावे म्हणजे तेल निघावे.
<laughs> तो नाही जुना आहे.
हा टिश्यू पेपर असतो.
नाही नाही नवीन नवीन पाहिजे आम्हाला नवीन.
हा म्हणून घेतो मी.
हा लॉलीपॉप लॉलीपॉप तेल निघू द्या बसा, तेल बिल निघू द्या.
हा आता लॉलीपॉप,
चला आता बक्षीस घ्या. गाणी कोणी कोणी बोलले चांगले? पहिला नंबर, दुसरा नंबर, तिसरा नंबर.
एक एक लॉलीपॉप तुका.
तू ते आम्हाला शेवट.
अशी जिंदगी जगायची, अशी जिंदगी जगायची, हे जिंदगीत मजा असते.
मग यांना काय समजत नाही मी काय करू त्याला.
हा
नको तया काय ना काय मोठा घातली आणि तुकडं होता.
मग नाही तया काय ना काय कुठं हा.
घ्या जायला बाबा.
तर ही जिंदगी, हिला म्हणतात जिंदगी.
आता आपली दुसरी एक डिश होते मस्त छान आणि सगळ्याच्या नाकात मस्त लॉलीपॉपचा सुगंध गेले बघा.
आम्हाला म्हणते जन्म देता रवी मारतात ना तुम्ही क्या कसा
चला हंशीचा फोन आला वाटतं.
बघा बघा काय बोलतो पिल्लू बेटा, पिल्लूचा फोन आला पाहिजे.
हा नाही बघ, सांगितलं हंशीचा फोन आला.
हा उचला उचला या माझ्यावर.
हॅलो, आलास?
तुम्ही त्या
आला आला.
ए बेटा आंघोळ कर, फ्रेश हो.
कहीं दूर जब दिन ढल जाएगा,
अंशू आंघोळ कर, आंघोळ.
हॅलो,
जब दिन ढल जाए
बोला तुम्ही
फोन कर.
की दुल्हन
हा
आंघोळ कर सांगा त्याला.
बदन चुराए.
हॅलो.
इकडे बघा सगळ्यांचं मस्त खाऊन पिऊन झाले, फक्त मीच बाकी आहे. आणि आता इकडे बघा शेकोटी पेटवले मस्त आम्ही आणि थंडीची मजा घेतो सर्वजण. इकडे बघा मम्मी भाऊ आणि तिकडे बघा ती.
तुला काय जा बाई, बारा वाजता
आणि आता मस्त भाऊनी पोट भरून हसवलं आम्हाला नांग नांग करून. आमच्या नांग नांग दाखवू तुम्हाला.
ती एकटीच बाकी आहे.
हे बघा इकडे शेकोटी पेटवले मस्त. चला नांग नांग दाखवतो तुम्हाला असं एक शॉर्ट बघ.
चलो नांग.
हे बघा थंडी वाढत चाललेली आहे. आणि इकडे बघा नांग नांग बघा आमच्या हे बघा.
नांग नांग.
मंडळी आता बघा रात्रीचे वाजले बारा वाजून तर गेले आणि मी तुम्हाला बोलली होती माझं म्हणजे मंगळवार उपवास असते, तर आता बुधवार लागू झालेला आहे. तर मी आता जेवते मस्त लॉलीपॉप. हे बघा माझ्यासाठी मी गरम करून घेतले, कारण की हे राहिलेले तर मी हे घेतले आणि बाकीचे ठेवले उद्यासाठी ना.
हम्म.
जो माझा डब्बा आहे ना तो ठेवला उद्यासाठी. आणि इकडे मस्त बघा मी काय घेतले, तिरपणी तिरपणी घेतले.
ते अपने
आता मी तिथे मुंडी घेते आणि मस्त भाकरी आणि मस्त जेवतो आता आम्ही. ओके चला बाय बाय.
ओके.
आता बघा रात्रीचे बारा वाजून तर गेले आहेत आणि मगाशी आपली जी रेसिपी म्हणजेच डा मुंडी राहिली होती, मी तुम्हाला दाखवायची, रेडी झाल्यानंतर बोलली होती दाखवणार आहे, तर विसरून गेली. इकडे बघा आपली मुंडी कशी झाली या लवकर हे बघा.
दुका
आणि चुलीवरची मुंडी आहे, बघू शकताय कसं मस्त तडी आलेले आहे बघा इथे गावठी.
दुकाल आहे दुकान.
इकडे या ना या साईडला,
हम्म. हा.
ते बघा मस्त चुलीवरची मुंडी खायला या लवकर.
हे आहे ना भाजी दिस तर बनव
आहे ना
आले
बोलू मग मूर्ख बोलतो. मग
आले दिसतं काय बघा माझ्या व्हिडिओ.
हम्म.
बाबा भांडा फोडला पण तुला.
आले आले.
हा मग आले ते बघ दिसते ना.
हम्म. अशी वरती कर ना.
या मस्त मुंडी खायला हे बघा चुलीवरची मुंडी इकडे बघा.
हा फेका. हा कर. हा बस.
आता मस्त जेवतो, इकडे सगळेजण जेवायला बसल्यात. हे बघा, देऊ तुला, देऊ का हे टाकाला.
हा नको.
चला या म्हणजे लवकर लवकर आता वाट नाही बघत, भूक लागले, बारापर्यंत थांबले.
चला.
आता जेवतो मस्त पोट भरून आणि आता व्लॉग नंतरला एंड करते.
नाही येणार तशी.
रात्रीचे वाजले अडीच आणि आता आहे ना आम्ही मस्त बघा भाऊंना काय सुचले रात्री, काय पाहिजे तुम्हाला
चालल्या. गरम गरम अद्रकवाली चहा, ब्लॅक टी.
बघा कसे सासूला त्रास देता बघा, किती वाजता त्रास देतात बघा, किती वाजता त्रास देता तुम्ही दोघे?
हम्म.
चहा पाहिजे.
किती वाजून रे का?
अडीच अडीच. आणि बघा लाईट गेले इथे बघा, पूर्ण अंधार झाले इकडे बघा. आमचं तुम्हाला दिसतंय का इथे पुराणे हवेली बघा, आमची पुराणे हवेली. आणि इकडचा बघा
आम्ही त्रास नाही देत आईला, आई करते आमच्यासाठी.
बघा दोघे पण त्रास देतात.
हा
अडीच वाजता चहा मागतात बघा, इथे चुलीवरचा चहा ठेवले. अरे चाय वाले चाय वाले,
नंतर पकड पटापट. चला घ्या.
चायवाले चायवाले.
एक जास्ती भरले, सर्व भरले का तुम्हाला?
त्या अंधाराची व्हिडिओ एन्जॉय करा बघा नाईटचा.
तुम्हाला का थोडा मग बाकी मी
मला नको ताई, निकिता
लाईट
हा इनकी तर
कशाला
लाव ना.
ना.
मला नको
हा
या चहा प्यायला
तुम्हाला आहे का?
हाय हाय मला जाम आहे.
चहा
मस्त
चाय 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 चाय
अरे तुला ग्लास डबल होय का? तू नरम झालं बघ.
हा हा पाहिजे.
चाय वाले चाय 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 चाय.
चाय चाय सकाळची चाय.
तुम्ही आता रात्रीचा चहा तर बघितला, रात्री अडीच वाजताचा चहा, चुलीवरचा चहा इकडे बघा.
काय बरं आहे ना.
आणि शेकोटे आम्ही अजून शेकतो मस्त इकडे. तर हा व्लॉग आता मी इकडेच एंड करते. तुम्हाला कसा वाटला आपला आजचा व्लॉग ते सुद्धा कमेंट करून तुम्ही नक्कीच सांगा. आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला तुम्ही नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब
लाईक करा,
सबस्क्राईब करा, विसरू नका.
करायला पण विसरू नका. Bye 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 bye
like करा.
शेअर करा.
सबस्क्राईब करा.
मम्या and bye Bye.
Bye bye.